दोन हजार पाच साली महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचा कायदा अस्तित्वात आला. या कायद्याअंतर्गत प्रत्येकाच्या हाताला काम देण्याची घोषणा झाली. वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्याच्या जाहिरातीमधून प्रत्येकाच्या हाताला काम दिल्याचं दाखवण्यातही आलं.
राम राम ठेकेदार साहब.
हाँ भूषण, तुझे काम चाहिए था ना, कल सुबह सात बजे आ जाना.
अरे साहब, मेरा तो काम लग गया.
काम लग गया? काम लग गया.
वो तालाब बन रहा है ना गांव के पीते.
तो
वहाँ खुदाई का काम लगा है मेरा.
मेरा भी, मेरा भी,
मेरा भी.
अरे छोटू, ठेकेदार साहब को जरा चाय पिलाना मेरी तरफ से, मलाई मार के.
भारत सरकार के मनरेगा ने दिया पांच करोड़ से अधिक परिवारों को सौ दिन के पक्के रोजगार और स्थायी आमदनी का हक.
क्या आपने लिया अपना हक?
मात्र हे फक्त जाहिरातीपर्यंतच मर्यादित होतं. कायद्याची अंमलबजावणी फक्त कागदावरच होती. अनेकाच्या हाताला कामच नव्हतं. त्यामुळं मग सुरू झाला कामासाठीचा लढा.
रोजगार हमीचा कायदा झाला दोन हजार पाच साली आणि त्याच्यानंतर टी व्हीवरून हे जाहिरात करू लागले केंद्र सरकार आणि राज्य सरकार की गावागावातील मजुरांना आम्ही काम देऊ, मागेल त्याला काम आणि कामाचं लगेच दाम. रोज जाहिराती टी व्हीवर चालू होत्या. हे रोजगार हमीचे मजूर रोजगार हमीवर काम करायला तयार आहेत, आम्हाला हाताला काम द्या म्हणून त्यांनी अनेक दिवस लढा केला. वर्षभरापासूनचा लढा चालू आहे. शेवटी आम्ही तहसील ऑफिस दणाणून सोडलं. तेव्हाचे तहसीलदार भाऊसाहेब थोरात होते, त्यांची गाडी अडवली, त्यांनी आम्हाला अटक करायला लावली पावणे दोनशे जणाला. तिथं चार दिवस झोपून राहिलो आणि तेव्हा शेवटी वर्क ऑर्डर काढली वीस मे रोजी आणि वर्क ऑर्डर काढली तीन कामाची. त्याच्यात होतं एक आंबेवाडीचं तलाव, शेततळं आणि आणखीन दोन कामं होती. त्या तीन कामाची वर्क ऑर्डर असतानाही फक्त एकच काम सुरू केलं, शेततळ्याचं, आंबेवाडीच्या शेततळ्याचं.
आंदोलनं करून यांनी काम मिळवलं आणि सुरू झाला मग दुसरा लढा. दिवसभर योजनेच्या कामावर राबणाऱ्या हातांना त्याचा मोबदलाच वेळेवर मिळत नव्हता. याचा फटका औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यालाही बसला. आंबेवाडी येथे सव्वाशे मजुरांनी सहा महिन्यापासून शेततळ्याचं काम केलं, पण त्याचा मोबदला त्यांना मिळालाच नाही.
केलेल्या कामाचे दाम, केलेल्या कामाचे दाम.
ते शेततळ्याचं काम एकशे पंचवीस मजुरांनी केलं हे सर्वजणांनी आणि ते काम करून जवळपास सहा महिने झालेली आहेत आता. आजपर्यंतही त्यांचं वेतन देण्यात आलेलं नाही आणि म्हणून आम्ही तहसील ऑफिससमोर आत्ता एक डिसेंबर रोजी धरणं आंदोलन केलं आणि नवीन तहसीलदार साहेब जे आलेले आहेत पवार साहेब, त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही याच्यातून मार्ग काढू.
मोबदला मिळण्याच्या आशेनं मिळालेल्या आश्वासनावर भारतीय कम्युनिस्ट पक्षानं आणि या मजुरांनी विश्वास ठेवला. दिलेल्या आश्वासनाप्रमाणे सरकारनं मजुरांच्या खात्यावर पैसेही जमा केले, पण ते फक्त पंधरा रुपये दिवसाप्रमाणे. तब्बल चौदा दिवस कामाचा प्रत्येकाच्या खात्यावर सरासरी दोनशे सोळा रुपये जमा केले.
आम्ही रोजगार हमीचे काम केले शेततळ्यावर, इतके मोठाले दगड काढले तर हे लोक काय देतात आम्हाला? दोनशे अडीचशे रुपये, दोनशे सोळा रुपये.
बस इतकाच पगार आहे, चौदा दिवसाचा पगार. काय रोज पडला आम्हाला याच्यात?
भर उन्हातानात रोजगार हमीच्या कामावर या मजुरांनी घाम गाळला, पण त्यांच्या घामाची सरकारनं चेष्टा केली. म्हणून आता यांनी आंदोलनाचं हत्यार उचलायचं ठरवलं.
या मजुराच्या आंदोलनाच्या संदर्भात तीन दिवस आणि तीन रात्र आम्ही तहसील कार्यालयावर आंदोलन केलं, म्हणून त्यांना काम मिळालं. काम मिळालं आंबेवाडी तलावावर, आणि त्या तलावाचं पेमेंट अद्यापर्यंत झालेलं नव्हतं आणि त्याचं पेमेंट केलं तर ते पंधरा रुपये रोजाप्रमाणे पेमेंट केलं, हे आम्हाला मान्य नाही. कारण मजुरांनी किती पेमेंट घ्यावं?
हॅलो,
आज साधा शेतकरी शेत शेतीत मजुरी लावतो, त्याला दोनशे रुपये तीनशे रुपये हजेरी देतो आणि इथं भाडं खर्च करून तिथं जातात, रिक्षा करून तिथं कामाला गेलेले आहेत.
अरे इथं फाईट करतो मी.
अशा मजुराला पंधरा रुपये रोजाप्रमाणे दिली ही काही योग्य आहे का?
दोन हजार पाच साली महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचा हा कायदा अस्तित्वात आला. या कायद्याअंतर्गत प्रत्येकाच्या हाताला काम आणि त्याचा दाम मिळणं अपेक्षित होतं. जगातील सर्वात मोठी योजना म्हणून ही नावारूपालाही आली. मात्र ग्रामीण भागामध्ये ती तितक्याशा प्रमाणात योग्य पद्धतीने राबवली गेली नाही. गंगापूर तालुक्यातील हे आंबेवाडीचं प्रातिनिधिक उदाहरण. या ठिकाणच्या मजुरांना त्यांच्या कामाचा मोबदला तब्बल सहा महिन्यापर्यंत मिळाला नाही आणि तो मिळाला तोही एका दिवसाला फक्त पंधरा रुपये. मग या पंधरा रुपयावर त्यांनी त्यांचं घर कसं चालवावं, त्यांचा संसाराचा गाडा हाकावा कसा, हाच प्रश्न आहे. कॅमेरामॅन सिद्धार्थ त्रिभुवनसह Appasaheb Shelke, A I N news, Aurangabad.